नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर तुमचं Spark Technical Academy मध्ये स्वागत करतो. तर चला लवकर लवकर सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करायचं आहे. आज आपण प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन काही ना काही माहिती घेऊन येत असतो. तर आजसुद्धा आपण तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहेत, ती म्हणजे महानिर्मिती कागदपत्र पडताळणी संदर्भामध्ये. आता जवळ आठ पंधरा दिवसापूर्वी महावितरणचा म्हणजे महावितरणमध्ये जे टेक्निशियन थ्री आहेत त्यांचा निकाल लागलेला आहे आणि निकालामध्ये त्यांनी जवळपास एकास दोन अशी विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. आणि कालच एक सर्क्युलर काढलं त्यांनी, ते म्हणजे कशा संदर्भात, कागदपत्र पडताळणी संदर्भामध्ये. म्हणजे जवळपास बघा कागदपत्र पडताळणी संदर्भात जे सर्क्युलर आलं आहे तर त्याच्यात बऱ्याच विद्यार्थ्यांचे नाव आहेत. त्यापूर्वी आपण डिटेल्स माहिती बघण्यापूर्वी एकदा मी तुम्हाला सांगेल की एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण जी नवीन इमिडिएटली जी माहिती येत असते तर ती माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवत असतो. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी न प्रत्येक वेळेस नवीन नवीन, त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर निकालासंदर्भात आपण तर बघणारच होतो. आणि तुमच्या काही पण प्रॉब्लेम असेल, महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा काहीही प्रॉब्लेम असेल तर कमेंट्समध्ये टाकत चला. म्हणजे तुम्ही एकदा तो प्रॉब्लेम तुमचा कमेंट्समध्ये टाकला की लगेच मला लक्षात येतं की मुलांचे काय काय प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देत असतो आणि त्याचं सोल्युशन तुम्हाला देत असतो. तर ठीक आहे, कमेंट सगळे करसाल आता काय तुमचा प्रॉब्लेम असेल तर. तर बघा आता काल कालच जे एक सर्क्युलर आलं, एक लिस्ट, आणि त्याच्यात सांगितलेलं आहे की जे टेक्निशियन थ्री आहेत महानिर्मितीचे, ज्यांची निवड झालेली आहे, म्हणजे कन्फर्म निवड नाही म्हणता येणार आपल्याला, की एक यादी आली आणि त्यांनी एकाच दोन विद्यार्थी म्हणजे एका पोस्टसाठी दोन विद्यार्थी बोलवलेले आहेत कागदपत्र पडताळणीसाठी. आता त्याच्यात त्यांनी वेगवेगळ्या बॅचेस टाकलेल्या आहेत आणि कोणत्या बॅचला केव्हा कागदपत्र पडताळणी करायची आहे आणि कोणतं कागद पडताळणीसाठी सेंटर आहे तर ते ऑलरेडी तुम्ही बघायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी निकाल बघितलेला नसेल किंवा कागदपत्र पडताळणी संदर्भात जी लिस्ट लागत असेल तुम्हाला की कुणाकुणाचं लिस्टमध्ये नाव आहे, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ते उपलब्ध आहे.
तर बघा, आता कागदपत्र पडताळणी तुम्हाला तुमच्या बॅचनुसार तिथं जायचं आहे. म्हणजे बरेच त्यांनी समजा जे जनरेटिंग स्टेशन आहे, जे वीज निर्मिती केंद्र आहे, तर त्यांनी त्या सेंटरवर कागदपत्र प पत्र पडताळणी ठेवलेली आहे. काय काय डॉक्युमेंट आहे ते लिस्टमध्ये तिथं त्यांनी सांगितलेलंच आहे. तर तिथं तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी गेल्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी होईल. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुमची कागदपत्र पडताळणी झाली म्हणजे तुम्ही सिलेक्टमध्येच असणार आहे. तर जनरली लक्षात घ्या की तुमची कागदपत्रीय पडताळणी झाल्यानंतर एक निवड यादी आणि एक वेटिंग यादी अशा दोन यादी लागतील. तर ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, कारण त्यांनी आता गुण दाखवले नाही, आपल्याला गुण दाखवलेले आहे का त्यांनी नाही, तर गुण दाखवलेले नसल्यामुळे आपल्याला कळतसुद्धा नाही आहे की आपण वेटिंगमध्ये येऊ की सिलेक्टमध्ये येऊ. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही कागदपत्र पडताळणी करून येसाल तर त्यावेळेस त्याच्यानंतर ती लिस्ट लागेल कोण सिलेक्टमध्ये आहे आणि कोण वेटिंगमध्ये आहे. म्हणजे ज्यांना जास्त मार्क असतील ते सिलेक्टमध्ये येतील आणि ज्यांना कमी मार्क असतील ते वेटिंगमध्ये येतील. आणि मग जे विद्यार्थी जॉईन करणार नाही समजा, तर ते वेटिंगमधले मग ते विद्यार्थी तिथे त्यांच्या जागेवर घेतील. मग आता प्रश्न असाच आहे की आपल्याला मार्क कसे कळेल? तर हे मार्क ते दाखवतील, परंतु कागद प पत्र पडताळणीनंतरच ही सगळी प्रोसिजर होईल. तर त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या लोकेशनवर व्यवस्थित संपूर्ण कागदपत्र घेऊन जायचे, जे सांगितलेले आहे ते पण घेऊन जायचे आणि ॲडिशनल जे तुमचे ओरिजिनल असतील ते सुद्धा तिथं घेऊन जा. बऱ्याच जणांचा मॅसेज आला होता टी सी वगैरे, तर टी सी वगैरे काही लागणार नाही तुम्हाला. टी सी कागदपत्र पडताळणीसाठी लागत नाही. तुमच्याकडे एखादं झेरॉक्स जरी असेल तर चालतंय, नाही म्हणून एखाद्या वेळेस तुमच्याकडे डोमिसाईल न असेल नसेल तर त्याच्यासाठी टी सीसुद्धा चालत असते. तर त्याच्यामुळं तुमच्याकडं जे पण कागदपत्र आहे ते व्यवस्थित घेऊन जाऊन पडताळणी वगैरे करून येणे. आता पडताळणी केल्यानंतर आणि ज्यांचा अनुभवचा हे असेल, ज्या व्यक्तींकडे म्हणजे सी एस आरचा असेल किंवा ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत समजा, तर ते जे कोणा अनुभव ज्या व्यक्तीकडे ज्यांनी अनुभवावर फॉर्म भरलेला होता त्यांनी ते अनुभव वगैरे व्यवस्थित सोबत घेऊन जायचं आहे. आणि बाकीचं तर तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे, फक्त प्रॉब्लेम असू शकतो नॉन क्रिमिलियर संदर्भामध्ये. तर नॉन क्रिमिलियर तुमचं जे आहे तर ते तुमच्या मुदतीच्या आतलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जी जिथपर्यंत सांगितलं होतं की ह्या डेटपर्यंत तुम्हाला ते पाहिजे, तर त्या डेटचं तुमच्याकडे ते उपलब्ध असणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न तुमचा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले होते की सर निवड तर माझी आता मी ओ बी सीमध्ये आहे आणि निवड माझी ओपनमधून झाली, तरीही मला कास्ट वगैरे लागेल का? तर तरीही जरी तुम्ही ओ बी सीमध्ये असेल आणि निवड तुमची ही ओपनमधून जरी झालेली असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिलेअर हे लागणारच आहे. आणि राहिला तुमचा नंतरचा प्रश्न तो म्हणजे कास्ट व्हॅलिडिटीचा, म्हणजे जात प्रमाणपत्र पडताळणी ह्या प्रमाणपत्राचा प्रश्न. तर ज्यावेळेस तुमची जॉईनिंग वगैरे होईल, जॉईनिंग झाल्यानंतर मग तुम्हाला ते कवरिंग लेटर देतील त्यांच्याकडून की अशा अशा विद्यार्थ्याची ह्या ह्या का कॅटेगिरीमधून निवड झालेली आहे, तरी त्याचं जात पडताळणी प्रमाणपत्र करून देण्यात यावं, असं तुम्हाला एक कवरिंग लेटर देण्यात येईल. ते कवरिंग लेटर घेऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर सगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे ऑनलाईन आणि तो फॉर्म नेऊन तिथं पडताळणी ऑफिसला नेऊन द्यायचा आहे. तुमची ते पण सुद्धा तुमचं होऊन जाईल. तर त्याला मुदत असते सहा महिन्याची, त्याच्यामुळं त्याची काही चिंता करायची गरज नाही आहे तुम्हाला. तर ते जात पडताळणीचं पण तुमचं तिथं प्रॉब्लेम सॉल्व होऊन जाईल. आता सध्याला तुम्हाला ज्याच्याकडे ऑलरेडी जात पडताळणी प्रमाणपत्र असेल ते तर सोबत घेऊनच जा, परंतु ज्याच्याकडे नसेल ते नंतर पण तिथं देऊ शकता. तर ही इम्पॉर्टंट माहिती होती तुमच्यासाठी. अजूनही काही माहिती लागत असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट्समध्ये कमेंट्स करू शकता, त्याची तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल किंवा व्हिडिओ बनवून देण्यात येईल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, वेळेच्या आत मुदतीच्या आत महानिर्मितीने जिथे तुम्हाला लोकेशन दिलेलं आहे तिथे कागदपत्र पडताळणी करून यायचं. बाकी पडताळणी झाल्यानंतरच कळेल ते लिस्ट लावल्यानंतर की तुम्ही एक तर तुम्ही सिलेक्ट यादीमध्ये असाल किंवा मग वेटिंगमध्ये यादीमध्ये असाल. त्याच्यामुळं.